जनतेचा आवाज सत्याचा पाठपुरावा लोकवार्ता न्यूज

सर्व मंडळींच तसेच निमंत्र्यांचं माफी मागतो की कार्यक्रम थोडासा उशीर झाला परंतु घरचा कार्यक्रम असल्यामुळे आपण इथे सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल आभार मानतो आणि आपलं जुना हॉटेल दोन हजार एक पासून हॉटेल नितीन मराठा या नावाने ह्याच रोडने थोडंसं दोनशे मीटर अंतरावर आहे त्या हॉटेलची जेवण इतकं अप्रतिम हो आहे की गिर्याकांची आम्हाला मागणी होती किंवा आम्हाला फॅमिलीला बसता येईल असं एखादं हॉटेल तुम्ही चालू करा आणि हे सगळं म्हणजे माझ्याकडे तिकडे कोणीही खूप नाही माझी मिसेस होता ते सगळं बनवतील त्याच्यामुळं घरगुती जेवणाचं स्वाद लोकांना आवडत होतं आणि ते लोकांनी डिमांड केलं त्यानंतर मुलांनी मग ते मनावर घेतलं त्याला आपलं सहकार्य मिळालं आणि मी वाक्य उभी राहिली मी साहेबांना विनंती करतो की आपण या शुभप्रसंगी आम्हाला शुभ आशीर्वाद देऊ सोनच्या आजच्या या उद्घाट सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित असलेले माझे सहकारी आम्ही आत्ता कन्नड विजापूरचा पुन्हा दौरा करून सध्या खाब्या त्याला घरी सोडायच्या त्याला इकडे घेऊन आलो असे आमचे सहकारी સંજય ખંભાયેજી એ સહકારી લક્ષ્મીકંત થેટેજી અપન્નતા થેટે સંતોષ પાટિલ એ માજે સર્વત જૂને સહકારી મી રાજકારણ આવ્યો તેવા પાસું મારો સંતોષ પાટીલ નીતિન દુમાર પાટીલ શૈલેષ એકાડેજી મુકેશ કિડમકરજીપસ્થિત ગાયકવાડ સાહેબે અને સર્વ उपस्थित म्हणजे वहिनीचा उल्लेख करेन आणि सुनबाईचा पण मग नितीन सर सगळ्यांचा असं आहे की आज एखादा व्यवसाय चालवायचा इतकं सोपं नाही आहे आणि संतोष पाटण जी पण आमच्या अनेक संघर्ष करत करत आज नितीन जे हॉटेल सुरू केलं ते हॉटेल चालवत चालत अनेक अडचणी आल्या पण त्या अडचणीला मात देत देत म्हणून आज इकडे ह्या नवीन वास्तू अतिशय सुंदर असं हे रेस्टॉरंट बनवलं आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की या भागातील जी स्वाद आम्ही पण अनेक वेळेस संतोष प्रकरण करून डबा आणि चांगला भोजन असते म्हणून आणि जसं संतोष सांगितलं या भागातील नागरिकांना एक चांगली बसायची सोय पाहिजे होती चांगलं रेस्टॉरंट बनवले नक्कीच मला खात्री आहे की नितीनचा जो स्वभाव आहे तो सर्व माझ्यांतरी तो त्याला राजकारणाच्या नादरला कुठे राजकारण करतो तो आपला व्यवसाय भाग त्याला थोडस वाईट वाटलं असेल त्यावेळेस पण जे करतो थे थे। थे थे ते चांगलं होते लक्षात ठेव आणि मी उद्घाटन केलं त्याच्यामुळे महाराष्ट्रात यश राहील माझा सक्सेस राहीला तरी चांगला आहे पण मी सर्व मित्रपरिवार आणि नातेवाईकांची दिलगिरी व्यक्त करतो की मी सकाळपासून कन्नड लावतो कन्नड वैजापूर असा दौरा करत आमच्या नगरपालिकेच्या निवडणुका सगळ्या आणि त्या उद्यापासून फॉर्म भरायचे तर आज इंटरव्ह्यू हे ते या विषयामध्ये त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला त्याबद्दल सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो पण नितीन काळजी नको उशीराचं तरी उद्घाटन माझ्या हस्ते झालं आहे त्याच्यामध्ये तू काळजी न करो माय गुडला की जबाबदारी विथ यू आणि नेहमीच तू यशस्वी राहतील आणि अजून अशाच शाखा तू छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि जेणेकरून आपल्या व्यवसायाकडे पूर्णपणे लक्ष घालून व्यवस्थित व्यवसाय करायचा व्यवसाय करत असा कॉन्सन्ट्रेशन करून केला तर त्या व्यवसायात नक्कीच यश असते आणि हा सर्विस ओरियंटेड बिझनेस आहे तुम्ही चांगली सर्व्हिस चांगली क्वालिटी हे सगळं दिलं तर लोक रिपीट येतो हा रिपीटेड ऑडियन्सवाला म्हणजे रिपीटेड कस्टमर्सवाला बिझनेस आहे नक्कीच तुम आज ऑलरेडी त्या पहिल्या हॉटेलमध्ये तुम्ही चांगली सर्विस दिली चांगलं जेवण दिलं आणि वहिनींच्या हातामध्ये कला आहे त्या कलेमुळे ते जेवण अतिशय उत्कृष्ट असते आणि नक्कीच तुझ्या हातून पण अशीच चांगली सेवा या भागातील नागरिकांना सर्विस चांगली मिळेल आणि अजून मी सांगितलं तसं सा। अजून तुझ्या ब्रांचाची या शहरामध्ये हो हीच सुद्धा मी शुभेच्छा देतो पुन्हा एकदा संतोष पाटीलमध्ये एकदम मी सगळीकडे माझ्या भाषणात उल्लेख करत असतो की मी राजकारण सुरू केलं त्यावेळेस संतोष पाटलांबरोबर नेहमीच आम्ही शंभर गोड लावले होते एका वेळेला ते दिवस सगळे आठवतात आणि अतिशय मेहनत करून आम्ही त्यावेळेस राजकारण आणि त्याचा माझा वाढदिवस एकाच दिवशी फक्त दहा वर्षांनी मी मोठा आहे त्या <laughs> <laughs> पुन्हा एकदा सर्व परिवाराला सर्व शुभेच्छा देतो धन्यवाद आपण जनतेच्या सेवेसाठी आहे मी हॉटेल व्यवसायात आहे हॉटेल नितीन मराठा या नावाने माझं व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट आहे आणि त्या रेस्टॉरंटची खासियत अशी आहे कि आमचं टॅगलाईन आहे केवळ पोट भरणाऱ्यासाठी नव्हे तर चवी नाही खाणाऱ्यांसाठी आणि तिथे जे काही पदार्थ तयार होतात त्या पदार्थाला घरच्या हाताची चव असलेली घरच्या मसाल्यापासून तयार केलेले आणि ते पदार्थ तयार करणारे म्हणजे सगळ्यात जास्त योगदान जे असेल ते माझी पत्नी सुनंदा संतोष पाटील हिचं आहे त्यामुळं माझे अल्प कालावधीत इतके प्रचंड असे ग्राहक ग्राहक तयार झाले हो। आणि ग्राहकांची डिमांड होते किंवा फॅमिलीला बसता येईल असं आणि तुमच्या फॅमिलीला घेऊन तुमच्या हातचं नॉनव्हेज आम्हाला खाता येईल असे एखादं रेस्टॉरंट तुम्ही चालू करा मला पुण्यातील काही लोकांची डिमांड होती की बा आपण पुण्याला चालू करा पुण्यात आम्ही तुम्हाला जागा उपलब्ध दे करून देऊ तू माझ्याकडे मनुष्यबळ कमी असल्यामुळे मी पुण्याचं टाळलं आणि योगायोगाने माझ्या मुलाने इथे मेहनत घेतली शुंबईने मेहनत घेतली आणि त्यांना त्यांच्या सहकार्य करणारे सगळे त्यांचे मित्र कंपनी त्यांनी सहकार्य केलं आणि त्यांनी हे हॉटेल इथे उभं केलं आणि इथून पुढे ज्याप्रमाणे आम्ही दोन हजार एक पासून हॉटेल नितीन मराठा मध्ये सर्व्हिस देत होतो क्वालिटी देत होतो तीच क्वालिटी तीच सर्व्हिस यापुढे हॉटेल शिवनीती इथून लोकांना मिळेल मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सगळ्या संभाजीनगर शहराच्या नागरिकांना आव्हान देतो की एक वेळ आपण शिवनीती हॉटेल रेस्टॉरंटला फॅमिली सहित विजिट करा आणि जेवणाचा आस्वाद घ्या आपल्याला मला शंभर टक्के खात्री की आपल्याला इथले जेवण आवडेल आणि आपल्याला आवडल्यानंतर आपण इतर लोकांना आपल्या परिचित लोकांना नातेवाईकांना सांगावं अशी विनंती करतो आपलं हॉटेल जे आहे हे रिलायन्स मॉलच्या बॅक साईडला महानगरपालिकेच्या दवाखान्याच्या बाजूला हॉटेल शिवनीती रेस्टॉरंट गजानन कॉलोनी गाडखेडा परिसर छत्रपती संभाजीनगर स्पेशलिटी आपली काळ्या मसाल्यात शेवगा बैंगन मसाला व्हेज नॉन सगळ्या प्रकारचं जे आहे घरगुती घरी बनवलेल्या मसाल्यापासून तयार केलेलं जेवण आमच्या ह्या हॉटेलमध्ये आपल्याला आप मिळत हो पार्सल सुविधा राहील हो। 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 छत्रपतीनगर वाच्यांच्या सेवेमध्ये आज दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस पासून शिवने फॅमिली रेस्टॉरंट या नावाने आलो आहे सर्व छत्रपती नगर वासियांना मी आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी एक वेळ देऊन आमच्या जेवणाचा आमच्या सर्व्हिसचा आस्वाद आश। घ्या लाभ घ्या आम्ही नेहमीप्रमाणे आताही आपल्याला त्याचप्रमाणे सर्व्हिस यापूर्वी आपल्याला मिळत होती आणि जर काही त्रुटी असतील काय असतील तर त्या आपण आम्हाला सांगितलं तर आम्ही त्यामध्ये डेव्हलपमेंट करण्याचा नक्कीच प्रयत्न करू एवढंच सांगायचं धन्यवाद